Maharashtra राज्य शासन व MSRTC प्रशासनाकडून परिवहन महामंडळाचे खाजगीकरण होत आहे. या खाजगीकरणाविरोधात राष्ट्रीय मूल निवासी बहुजन कर्मचारी संघाच्या वतीने बस आगारात काळी फीत लावून आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाला बामसेफच्या अन्य 19 सामाजिक संघटनांचा सहभाग होता. आंदोलकांच्या वतीने व्यवस्थापकाच्या माध्यमातून मुख्यमंत्र्यांना मागण्यांचे निवेदन सादर करण्यात आले. खाजगीकरणाच्या माध्यमातून कर्मचाऱ्यांच्या नोकऱ्या संपुष्टात आणल्या जात आहे. त्यामुळे आजपर्यंत केलेले खाजगीकरण रद्द करण्यात यावे, करार पद्धतीने कर्मचाऱ्यांची भरती बंद करावी, कर्मचाऱ्यांना कोरोना महामारी काळात नियमित मासिक वेतन त्वरित करावे, आत्महत्याग्रस्त व कोरोनामुळे मरण पावलेल्या कर्मचाऱ्यांच्या परिवाराला 5 कोटीची मदत व एकास नोकरी देण्यात यावी, कर्मचाऱ्यांना 50 लाख रुपयांचा विमा लागू करावा, MSRTच्या कोऑपरेटिव्ह बँकेचे कर्ज सरसकट माफ करावे या प्रमुख मागण्यांचा समावेश आहे. यावेळी संघाचे गजभिये, कुंभारे, मेंढे, मुळे इत्यादी प्रमुख पदाधिकाऱ्यांसह संघाचे अनेक कार्यकर्ते उपस्थित होते.
आज 7 जून 2021ला पूर्ण महाराष्ट्रातील 250 आगार, 31 जिल्हे ह्या सर्व ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि ह्या खाजगीकरणाचा फटका समाजातल्या सर्वच घटकांना बसणार आहे. तर त्यामुळे आपण वेळीच सजग झालं नाही तर खूप मोठं नुकसान होईल. त्यामुळे आज हे आंदोलन जे आम्ही छेडलं आहे.
अश्विन शहा, Vidarbha news, Pulgaon.